साहित्य बघूया आपण. तर हे बोंबील घेतलेले आहेत, ओले बोंबील, आणि साधारण जाडच बोंबील घ्यायचे आणि असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे. हे ताजे बोंबील एकदम धुवून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणार आहे फक्त लसूण. हा मी लसूण जवळजवळ 20 ते 25 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण लसणाचा स्वाद ह्याला बोंबलाला आहे, म्हणून हे लसूण हे एकदम बारीक केलेलं नाहीये, भरभरीत असं जाडसर वाटलेलं आहे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे मिरची पावडर, मीठ, फोडणीसाठी हिंग आणि मेथीचे दाणे आणि कढीपत्ता आणि वरून लिंबू पिळायचं आहे. सगळ्यात आधी आपण ह्याला मीठ लावूया. चवीपुरतं मीठ लावायचं आहे आणि त्याच्यानंतर हा लसूण सगळा घालायचा आहे ह्याच्यामध्ये. आणि जेवढं तिखट पाहिजे तेवढं मिरची पावडर मी 2 चमचे घालते आहे. ही काश्मीरी मिरची आहे. आणि याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडा वेळ याला लावून ठेवायचं 5 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपण हे फोडणीला घालणार आहोत. चला तर आता मी पसरट भांडं घेतलेलं आहे, लंगरी, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, थोडं जरा जास्तच घालायचं आहे. ह्याच्यामध्ये आता हे मेथी दाणे घालते आणि लगेचच हिंग घालायचं आहे. हिंगाचा पण स्वाद ह्याला पाहिजे. आणि थोडासा कढीपत्ता.
हे सगळं झाल्यानंतर आपण हे मीठ आणि लसूण आणि मिरची पावडर फक्त एवढं लावलेली हे बोंबील आहे, ते आपण असे इकडे असे घालूया. व्यवस्थित सगळीकडे लावून असे आणि मंद गॅसवर ते थोडा वेळ असेच ठेवायचे. सगळे घालून झालेले आहेत. थोडा वेळ असू दे, राहू द्या तसेच, नंतर आपण ते उलटून पुन्हा हे आपण बोंबील लावलेले आहेत, ह्याला 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे थोडेसे असे उलटून घेऊया सगळे आणि त्याच्यावर झाकण नंतर ठेवायचंय, आधी नाही ठेवायचंय. तर मी आता हे सगळे उलटून घेते आहे. आपण सगळे उलटून झालेले आहेत बोंबील. आता याच्यामध्ये आपण लिंबू पिळूया थोडंसं, जास्त नाही, थोडंसंच घालायचं आहे लिंबाचा रस. आणि हे वाटणाचं पाणी आहे ते आपण घालूया. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून अगदी थोडा वेळ 4-5 मिनिटात हे बोंबील उकळले की आपले तयार लसूणी बोंबील तयार. बोंबलाला आता उकळा आलेला आहे. तर आता मी थोडा वेळ झाकून ठेवते 3-4 मिनिटं, की लगेच ते पूर्ण उकळले की मग आपले लसूणी बोंबील तयार होतील. बघूया आपण बोंबील झालेले आहेत का बघूया आता. 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि हे आपले बोंबील तयार आहेत. तर आपण आता हे सर्व करूया. मी गॅस बंद करते आणि सर्व करूया. बघा याला रंग किती छान आलेला आहे बघा, आणि लसणाचा वास आणि खूपच छान झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा हे आणि कमेंट करून आम्हाला सांगा कसे झाले ते.
मस्त असा खरपूस लसणाचा वास सुटलेला आहे आणि तोंडाला पाणी सुटेल असे लसूणी बोंबील तयार आहेत. तर आजची आमची ही लसूणी बोंबलाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. आमचं channel Spice Story and Soul जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा अशा छान छान रेसिपीसाठी Spice Story and Soul.